लोकसभा निवडणुकीच्या या सगळ्या रणधुमाळीमध्ये राज्यात कुठेच निवडणुका चालू नाही आहेत आणि जणू फक्त बारामतीतच निवडणुका चालू आहेत अशा पद्धतीचं जणू काही चित्र समोर उभं केलं जातंय भारतीय जनता पार्टीचा जो डी ए आहे त्यानुसार जाती जाती धर्माधर्मात तर भांडणं लावली जातातच जातात पण बारामतीमध्ये तर भाजपाने एका कुटुंबामध्ये भांडणं लावली आणि नुसती कुटुंबात भांडणं लावली नाही तर बाई विरुद्ध बाई हा संघर्ष उभा केला हा संघर्ष उभा करताना भाजपच्या मेहरबानीने जे महिला अध्यक्षपद टिकलेल्या महिला होत्या त्यांनी लेकीने माहेरी लुडबुड नये अशा पद्धतीची मुक्ताफळं उधळली तर आत्ता राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री स्वतः महिलांबद्दल बोलताना द्रौपदी सारखी अवस्था झाली असते की काय असं ज्या वेळेला वक्तव्य वे करतात तेव्हा महिलांवर शाब्दिक कोट्या करणे महिलांवर विनोद करणे महिलांच्या संबंधाने वेगवेगळ्या द्विरती संवाद साधणे हे सगळं फक्त आणि फक्त करमणुकीच्या किंवा इतर क्षेत्रांमध्येच आहे की काय असं वाटायला लागलं होतं पण जर राज्याचे उपमुख्यमंत्रीच इतक्या जबाबदार पदावर महिलांच्या संबंधाने वक्तव्य इतक्या बेजबाबदारपणे करत असतील तर राजकारणामध्ये महिला काय पद्धतीच पोलिटिकल टूल म्हणून वापरल्या जात आहेत आणि याकडे भाजपच्या हस्तक असणार किंवा भाजपच्या अगदी